ड्रीप इरिगेशनचा आत्मा फिल्टर. तर ह्याच मथळ्याखाली आम्ही भरपूर साऱ्या व्हिडिओ बनवले आहेत की ज्याच्यामध्ये screen filter, disc filter, semi automatic screen filter, semi automatic disc filter, केव्हा स्क्रीन फिल्टर वापरावं, केव्हा डिस्क फिल्टर वापरावं, किंवा second sand filter, secondary filter, primary filter, तर ह्या सर्व फिल्टरबद्दल आम्ही तुमच्याशी चर्चा केलेली आहे. आजचा जो विषय आहे तो म्हणजे हायड्रोसायक्लॉन फिल्टर. तर हे जे फिल्टर आहे ना, याला हायड्रोसायक्लॉन म्हणतात आणि याच्यामध्ये काय असतं की हा इनलेट असतो आणि हा आउटलेट असतो. हा फिल्टर प्रत्येक शेतकऱ्याने वापरणं गरजेचं नाही. ज्या शेतकऱ्यांच्या पाण्यात रेती येते, बऱ्याच ठिकाणी काय होतं की नदीकाठची जी जमीन असते ना, किंवा जमिनीच्या अंतर्गत अशी रचना असते की जिथे रेतीचे बारीक कण सातत्याने वर येत असतात पाण्यासोबत, आणि ते कण जर तुम्ही काढले नाही तर तुम्ही जे स्क्रीन फिल्टर लावलं आहे, डिस्क फिल्टर लावलं आहे, हे वारंवार चोकअप होत राहतं. मग अशा वेळेस ते रेतीचे कण पाण्यातनं काढण्यासाठी ह्या हायड्रोसायक्लॉन फिल्टरचा उपयोग होतो. मग आता हे फिल्टर कोणी वापरावं, तर बघा, ज्यांचं नदी नाल्याचं पाणी आहे त्या परिस्थितीमध्ये रेतीचे कण यायची शक्यता नसते. ज्यांचं विहिरीचं पाणी आहे तिथे पण मोठा एरिया असल्यामुळे जे काही रेतीचे कण झऱ्यातनं येत असतील ते जमिनीच्या खाली म्हणजे तळाशी जाऊन सेट होऊन जातात. पण बोरिंगमध्ये तेवढी जागा नसते, म्हणून ते जे रेतीचे कण आहे ते सातत्याने पाण्यासोबत वर येत असतात. याचाच अर्थ काय की तुमच्याकडे जर बोरिंग असेल आणि त्या बोरिंगमधून बारीक रेतीचे कण येत असतील पाण्यासोबत तरच तुम्हाला या फिल्टरची आवश्यकता आहे. बऱ्याच ठिकाणी बघायला काय भेटतं की एखादा शेतकरी अनुदानात काम करतो ड्रिपचं वगैरे, तर तिथे त्यांचं विहिरीचं पाणी असतं, नदीचं पाणी असतं, तरीसुद्धा त्यांना असं फिल्टर देण्यात येतं. सांगण्यात काय येतं की बाबा सबसिडी तर भेटणारच आहे. अहो, पण जर त्याची गरजच नाही आहे, त्याच्यामुळे तुमच्या पाण्याच्या क्वालिटीमध्ये, ड्रिपच्या आयुष्यामध्ये एक टक्कासुद्धा फरक पडणार नाही आहे, तर एक रुपया पण का द्यावा तिथे आपण? तर ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या की फक्त बोरिंग आणि अशी बोरिंग की जिथे पाण्यासोबत रेतीचे कण येतात तिथेच अशा फिल्टरचा उपयोग केला पाहिजे. मग हे फिल्टर काम कसं करतं आधी सांगून देतो तुम्हाला. तर हे बघा, मी जसं सांगितलं की इनलेट असतं, ह्या इनलेटमधून जे पाणी जातं ना ते असं गोल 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 फिरवलं जातं, याला सायक्लॉन म्हणतो आम्ही. आणि हे पाण्याचं सायक्लॉन आहे म्हणून हे हायड्रोसायक्लॉन. तर ह्या हिच्यामध्ये काय होतं की जे रेतीचा कण आहे की जो जड आहे तो इथे खाली एका विशिष्ट चेंबरमध्ये जमा होतो आणि जे चांगलं पाणी आहे ते मधल्या बाजूने सरळ बाहेर जाऊन तुम्ही पुढे वापरू शकतात. तर इतकं सोपं टेक्निक आहे. हे जे खालचं टँक आहे ना, ही ठराविक कॅपॅसिटीची असते. एकदा ती भरली की त्याला इथे लॉकिंग असते, तिथून तुम्ही उघडून ती रेती काढू शकतात. किंवा सर्वसामान्य लोकं काय करतात की इथे एक ड्रेन वॉल असतो, हा थोडासा ओपन ठेवता बिलकुल मामूली, म्हणजे तो रेती तिथून बाहेर निघून जात असते.
आणि तुम्हाला जास्ती त्रास होत नाही. फक्त महत्त्वाचं काय माहिती आहे का की हे हायड्रोसायक्लॉन आहे. बघा इथे एक अटॅचमेंट आहे याची, या टँक आणि याची, बरोबर, आणि इथे हा एल्बो आणि याची अटॅचमेंट आहे. आता हिच्यामध्ये लक्षात घ्या की ही जी खाली टँक आहे ही जवळपास पाच ते सहा किलो किंवा त्याच्यापेक्षा जास्त रेती जमा करू शकते. आणि तुम्ही फिटिंग करताना जर याला अधंतरी ठेवलं तर जेव्हा वजन येतं ना तेव्हा तुमची पाईपलाईनवर दबाव येतो, पाईपलाईन पाईप फुटू शकतो किंवा तुमचं सायक्लॉन जास्ती दिवस टिकत नाही. तर हे फिटिंग जेव्हा कधी कराल तेव्हा प्रॉपर हा जो बेस आहे हा तुमच्या जमिनीवर राहील याची काळजी घ्या. तिथे काहीतरी व्यवस्थित विटेचं सिमेंटचं चांगला प्लॅटफॉर्म बनवा. नुसत्या मातीवर ठेवलं नंतर माती जर नरम झाली आणि ते तुमचा बॅलन्स जर खराब झाला तर तुमचं फिल्टर पण खराब होतं किंवा तुमचं पाईपलाईन पण खराब होते. तर ही गोष्ट तर इथे मी सांगून दिली की फक्त बोरिंगमध्येच हा प्रॉब्लेम येतो, काही काही एरियामध्येच येतो. शक्यतो हे कसं लावायचं तर हे मोटरनंतर पहिलं फिल्टर असतं. तर हे फिल्टर प्रायमरी फिल्टर आहे आणि प्रायमरी फिल्टर जसं आधी आम्ही सांगितलं आहे की प्रायमरी फिल्टर हे विशिष्ट प्रकारची घाण काढण्यासाठीच वापरलं जातं, दुसऱ्या कुठल्या प्रकारची घाण ते फिल्टर पकडू शकत नाही. इथेही बघा मी कुठेही म्हटलं नाही की हिच्यात जाडी वगैरे आहे. बऱ्याच यूट्यूबर बंधूंनी व्हिडिओ बनवली आणि सांगितलं आहे की हिच्यात जाडी असते, याच्यामुळे घाण पकडली जाते. किंवा बऱ्याच मी काल एक टायटर बघितलं, हे फिल्टर लावाल तर तुमची ठिबक चोकअपच होणार नाही. अरे बाबांनो, हे फक्त फक्त तुमच्या पाण्यात येणारी रेती काढण्यासाठीचं फिल्टर आहे. हे समजा तुमच्या पाण्यात याच्यासोबत शेवाळं आलं, काडी कचरा आलं तर ते घाण हे फिल्टर पकडणार नाही. मग जसा नियम आहे की प्रायमरी फिल्टरनंतर सेकंडरी फिल्टर लावणं गरजेचं असतं, तर याच्यानंतर तुम्ही स्क्रीन फिल्टर, डिश फिल्टर नक्की लावलं पाहिजे. आता साईज तुमची पाईपलाईनची जी साईज असते ना त्याच साईजचं तुम्ही हे फिल्टर घेतलं पाहिजे. त्याच्यापेक्षा मोठं चालेल, छोटं नाही चालणार. समजा तुमची पाईपलाईन दोन इंची आहे तर तुम्ही दोन इंची वापरू शकता, अडीच इंची वापरू शकता, तीन इंची वापरू शकता. समजा तुमची पाईपलाईन अडीच इंची आहे तर तुम्ही अडीच इंची तीन इंची वापरू शकता, दोन इंची चालणार नाही. तर तुमची पाईपलाईनची जेवढी साईज आहे तेवढं तुम्ही हे फिल्टर वापरलं पाहिजे. शक्यतो आम्ही याच्यात प्लास्टिक फिल्टर देण्याचा प्रयत्न करतो. आज पंधरा वीस वर्ष झाले हे फिल्टर प्लास्टिकचे म्हणजे सिद्ध झाले की काही प्रॉब्लेम नाही आहे, साथ देतात पंधरा वीस वर्ष. लोखंडाचे फिल्टर पण भेटतात याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असतात की जे सडतात, गंजतात, ते चार पाच वर्षात बदलवावे लागतात. तर तुम्ही शक्यतो प्लास्टिक फिल्टर वापरलं पाहिजे. आम्ही तुम्हाला जे फिल्टर देतो ते I S I असतं. तर ह्या फिल्टरबद्दल एवढीच माहिती आज तुम्हाला सांगायची होती. तुम्हाला जर याच्याबद्दल अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. समजा तुमच्या मनात ड्रीप करायची आहे, त्याच्या कोटेशनबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे, त्याच्या प्लॅनिंगबद्दल कुठल्या प्रकारची ड्रीप तुम्ही वापरायची हे तुम्हाला समजत नाही आहे, तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. धन्यवाद.